महाराष्ट्र सरकारने लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन नाशिक जिल्ह्यातील चांदवड बाजार समिती येथे संपन्न झाले. महाराष्ट्र सरकारने महायुतीच्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने विविध योजनांद्वारे केलेल्या कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी लाडकी बहीण लाभार्थी सन्माननीय रथाद्वारे विविध योजनांची माहिती देण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांच्या नियोजनाने संपूर्ण महाराष्ट्रातून सुरू करण्यात येत आहे. या दरम्यान विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमध्ये ही यात्रा संपन्न झाली. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील चांदवड नगरीमध्ये या दरम्यान नागरिकांनी या यात्रेचा लाभ घेतला. यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीने लोकांना, जनतेला लाभ मिळवता येईल आणि विविध योजनांची माहिती देखील देणारी LED screen लावण्यात आली होती. याबाबत नागरिकांनी या योजनेविषयी माहिती दिली.
लाभार्थी सन्मान यात्रा आज चांदवड या ठिकाणी आलेली आहे. चांदवड या ठिकाणी या लाभार्थी सन्मान यात्रेच्या संदर्भात जी काही माहिती आहे, आपण ती आपल्याबरोबर काही बघण्यासाठी लोक आलेले आहेत, आपण त्यांनाच विचारू. ती सन्मान यात्रा चांदवडमध्ये आली, आपण काय सांगाल?
लाभार्थी सम्मान यात्रा जो चांदवड़ में अभी किया है, उसके बारे में मैं ये बोलूँगा कि पहले तो ये बीजेपी का एक कार्यक्रम है और ये मेले का नाम रखा है लाभार्थी सम्मान यात्रा। अब ये लाभार्थी सम्मान यात्रा जो मेला है, उसका नाम आप लोग ऐसा जानना चाहोगे कि क्यों लाभार्थी सम्मान यात्रा नाम रखा, तो ये यात्रा पूरे महाराष्ट्र में चल रही है अभी और जो भी लाभार्थी है, उनको पता नहीं है कि हमें क्या अभी जो मोदी साहब ने जो योजना रखी है, जो क्या मिलेगा, क्या फ़ायदा होगा, उनको पता ही नहीं है। तो क्या है कि एक बार आप ये लाभार्थी सम्मान यात्रा है, वहाँ पे एक बार कोई भी सिटी में हो, आप एक बार आइए, विजिट करिए, आपको सबके पूरा माहिती मिलेगी कि आपको क्या फ़ायदा मिलेगा। और इसमें एक लाड़की बहन योजना है, उसमें 1500 रुपये मिल रहे हैं, लाड़का भाऊ योजना है। फिर जो अपना मेले का जो स्टॉल है, तो मैं आपको दिखाना चाहूँगा कि मेले के स्टॉल में एक चाय पे चर्चा है, फिर बहुत सारे खेल हैं हमारे, फिर छोटी छोटी बच्चियाँ आती है तो वहाँ पे क्या है कि मेहंदी का स्टॉल भी है, तो क्या है कि अगर उनको भी थोड़ा खुशी मिले और थोड़ा अच्छा लगे।
खूप छान आहे. भाजपने काढलेली योजना छान आहे. महिलांसाठी दर महिन्याला 1500 रुपये येतात. इथे येऊन शो, भरपूर शो होते, मेहंदी काढणे, चहाचे स्टॉल, भरपूर स्टॉल बघितले, खूप भारी वाटले. महिलांसाठी ही योजना खूप भारी आहे.
पूर्ण संपूर्ण खेळ खेळून आल्यानंतर इथे शेवटी चाय पे चर्चा करायला आलो, तर त्यात महिलांसाठी जे काही भाजप सरकारने, महायुती सरकारने जे काही उपक्रम आहेत ते छानरित्या साकारले आहेत.
यात्रेसाठी आज ज्या चांदवडमध्ये आलेले, आपण या ठिकाणी भेट दिली, आपलं काय मत?
खूप छान आहे ते. आम्ही इथे आलो, फ्रीमध्ये महिलांसाठी जे काही कार्यक्रम आता जो केलाय तो खूपच सुंदर आहे आणि लहान मुलांसाठी पण खूप छान आहे. आणि त्यात आम्हाला योजनेचा, सरकारने काय योजना काढल्या आहेत त्याविषयी, परत जे 1500 रुपये जे लाडकी बहीण मिळणार आहे त्या संदर्भात जे महिलांसाठी जे प्रॉब्लेम येत होते ते सुद्धा त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत.
आणि लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी काही खेळ ठेवले होते, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
हो, ते पण खूप छान आहेत. म्हणजे बुद्धिमत्ता, ते कोडे सोडवणे, बॉल फेकून मारणे, म्हणजे भरपूर असं त्यांनी भरपूर ठेवलेले आहेत. त्यामुळे मुलांसाठी तर खूपच छान आहे ते. आम्हाला खूप चांगलं वाटलं येऊन इथे.
त्याच पद्धतीने बेजर गेम आणि विविध साऱ्या स्टॉलच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील नागरिकांनी तसेच चांदवडवासियांनी याचा लाभ घेतला. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.